नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 3 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आता ईश्वरीचं काम अगदी एकटीचं सुरू असतं. ती एकटीच ह्या आपल्या ऑफिसमध्ये बसलेली असते. बाकीचा स्टाफ सर्वजण जेवण करण्यासाठी गेलेले असतात. तेवढ्यामध्ये अर्णव फोनवर बोलत बोलत तिथे येतो आणि तेवढ्यात आता ईश्वरी त्याला समोर दिसते. आता अर्णव आता लगेच ईश्वरीच्या जवळ जातो आणि ईश्वरीला बोलतो की तू जेवण करायला का गेली नाहीस? कारण आता ईश्वरीचं काम तिला पूर्ण करायचं असतं, त्यामुळे ती जेवण करायला गेलेली नसते. आणि तेव्हा आता अर्णवला थोडासा राग येतो. अर्णव लगेच बोलतो की नेमकं प्रॉब्लेम काय आहे तुझा गं? आता ईश्वरी लगेच उठून उभी राहते. त्यावेळेस आता अर्णव ईश्वरीला बोलतो की लंच टाईम झालाय, मी तुला इतका प्रेशर कसला दिलाय की तुला हे आजची आज काम पूर्ण करून द्यायचं आहे. प्रत्येक वेळेस तुझा इगो एवढा मध्ये मध्ये कशासाठी येतोय, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा राकेश जो आहे, राकेशने इकडे ह्या आपल्या आत्यांच्या घरामध्ये एका व्यक्तीला धूर करून घरामध्ये जेव्हा पाठवलेले असते तेव्हा तो व्यक्ती त्या घरामध्ये खूप काही धूर करतो आणि बाहेर निघून जातो. आता आत्याला खूप खोकला येऊ लागतो. एकतर आत्याला श्वसन नलिकेचा खूप त्रास असतो आणि त्यामध्ये आता इतका खोकला, आत्याला काही सुचत नसतं. आत्या खूप खोकू लागतात आणि राकेश हे सर्व काही ऐकत असतो. आत्याच्या खोकल्याचा आवाज राकेशला पण येत असतो. आता आत्या आपला जो काही पंप आहे तो पंप बघू लागतात, परंतु आता तो तर राकेशने खिशामध्ये घालून इकडे आणलेला असतो. आता आत्याचा काही खोकला थांबत नसतो. आत्यांना खूपच त्रास होत असतो. आता राकेश लगेच आत्यांच्या रूमसमोर जातो आणि दरवाजा उघडतो आणि आत्यांची सर्व काही मजा बघत असतो. आत्यांना इतका काही त्या खोकल्याचा त्रास होत असतो, आत्यांचा खोकला काही थांबायला तयार नसतो. आणि हे सर्व आता हा राकेश जो आहे तो दरवाजामध्ये उभा राहतो आणि बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच पुन्हा या आत्यांना, अहो काय होतंय तुम्हाला, असं म्हणत खिशामधून जो काही या आत्यांसाठी पंप आहे तो खिशामधून काढतो आणि तो हळूहळू आत्यांच्या नाकाला लावतो. त्यावेळेस आता आत्यांना थोडंसं बरं वाटतं. इकडे आता अर्णव जो असतो तो ह्या ईश्वरीला बोलतो की आज लंच माझ्यातर्फे होता, मग तू का बरं जेवली नाहीस, का जेवायला गेली नाहीस, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की सर, मला आज जेवायचं नव्हतं. त्यानंतर आता अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं, तू सर्वांचे प्रॉब्लेम्स सांगते, तुझा प्रॉब्लेम्स का सांगत नाही? अगं इतकी काही बडबड करत असतेस तू, मग आज का जेवली नाहीस तू, असा प्रश्न आता अर्णव या आपल्या ईश्वरीला जेव्हा बोलतो तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही प्लीज माझं ऐकून घ्या. आता अर्णवचं बोट या ईश्वरीकडे असतं आणि ईश्वरीचं सुद्धा. त्यावेळेस आता आकाश तिथे येऊन दोघांची गंमत बघत असतो. ही ईश्वरी अर्णवला अगदी गप्प बसण्यासाठी सांगते.
आणि या अर्णवला बोलते की हे बघा सर, थोडासा श्वास घ्या, थोडं शांत व्हा आणि मी काय सांगते एकदा तुम्ही तेवढं शांतरीतीने ऐकून घ्या सर, असं ईश्वरी ह्या आपल्या अर्णवला बोलते. आज तुम्ही जी काही लंच लेट दिलेली आहे त्यामुळे मी जेवत नाही असं काही नाही. एक वेळेस इंदोरचे लोक कुठल्याही बाबतीमध्ये इगो आणतील, परंतु खाण्याच्या बाबतीत अजिबात आणणार नाही. आज मला जेवायचं नाही आहे, कारण माझ्या गणेश चतुर्थीचा आज दिवस आहे. दिवसभर मी काही खात नाही, रात्री उपवास सोडते, असं पण आता ही आपली ही जी काही ईश्वरी असते ती ह्या अर्णवला जेव्हा सांगते तेव्हा मात्र आकाश खूप खुश होतो. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा बोलते की हेच कारण होतं माझं लंचला न जाण्याचं, समजलंच का, असं पण ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे आता राकेश जो असतो तो आत्याला विचारतो की आत्या तुम्हाला बरं वाटतं का? अहो आत्या तुम्हाला असा कसा त्रास झाला? त्यानंतर आता राकेश त्या जो माणसाने घरामध्ये धूर केलेला असतो त्याला आवाज देतो आणि बोलतो की तुला कळत नाही का रे, यांना इतका त्रास होतो आणि पूर्ण घरामध्ये धूर करून दिला, जा पटकन इथून, असं पण आता राकेश त्या व्यक्तीला बोलतो आणि आपल्या हातामध्ये एक उशी घेतो आणि जो काही घरामध्ये धूर झालेला असतो तो हळूहळू बाजूला करत असतो. त्यानंतर राकेश पुन्हा आत्याजवळ येऊन बसतो आणि बोलतो की आत्या तुम्हाला बरं वाटतं का? त्यावेळेस आत्या बोलतात की हो मला बरं वाटतं. अहो राकेश तुमच्याकडे हा पंप कसा, असं पण आता ही आत्या ह्या राकेशला बोलते. त्यावेळेस आता राकेश लगेच बोलतो की अहो आत्या तुम्हाला असा दम्याचा त्रास आहे त्यामुळे मी माझ्याजवळ हा पंप ठेवला आहे, बाकी काही नाही, असं खोटं बोलतो हा राकेश. तो काही पंप आहे तो इमर्जन्सीच्या वेळेस माझ्याजवळ असायला हवा. तेवढ्यात आत्या बोलतात की खरोखर तुम्ही तर अगदी देवासारखे वेळेवर धावून आलात, तुमचे आभार कसे मानू तेच काही समजत नाही आहे. तर राकेश लगेच बोलतो की मी देवासारखं काय केलं त्यामध्ये, फक्त माणसाने माणसाला मदत करावी एवढं माझं तत्त्व आहे, असं पण आता राकेश या आत्यांना सांगतो. आत्या बोलतात की खरोखर तुम्ही माझ्यापेक्षा खूप लहान आहेत, परंतु तुमच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे हो, असं पण आता या आत्या ह्या राकेशला सांगतात. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतात की अहो एवढा तुमचा त्रास वाढलाय, मग तुमचा पंप कुठे? ते नेहमी फ्रीजवरच असतो, तुमचा पंप नाही इथे, असं म्हणत आता राकेश खिशातून आत्यांचा पंप काढतो आणि लगेच त्या फ्रीजवर तिथे जवळ जाऊन बोलतो की अहो पंप सापडलाय. तेवढ्यात आत्ता बोलतात की अहो किती वेळचे मी तो पंप बघते, मला सापडत नाही. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की हे बघा तुमचा पंप नेहमीच्या जागेवर तर ठेवायला असतो, एक पंप माझ्याकडे ठेवा आणि अजून एक माझ्या पंप टेबलवर ठेवलेला असतो, कळलं का, असं पण इकडे राकेश आता ह्या आत्यांना सांगतो. त्यानंतर आता इकडे आत्या लगेच बोलतात की अहो खरोखर तुमच्यामुळे मला खूप आधार वाटतो. त्यावेळेस आता राकेश लगेच बोलतो की मी आहेच आयुष्यभर तुमच्याबरोबर, तुम्ही आता आराम करा, येतो मी. हा पंप पुन्हा मी तिथे फ्रीजवरती ठेवतो. वस्तू कशा जागच्या जागी ठेवायला आवडतात ना, म्हणून तिथे ठेवतो, बाकी काही नाही. असं पण राकेश आता या आत्यांना बोलतो आणि तो पंप पुन्हा फ्रीजवरती नेऊन ठेवतो. आता हा सर्व राकेशचा एक प्लॅन असतो. दुसरीकडे आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर, तुम्ही माझं काही पण ऐकून घेत नाही आणि डायरेक्टली खूप रागावता. तर अर्णव लगेच बोलतो की बरं घे काम करून, नको बडबड बडबड करू. तर आता इकडे अर्णव आता असं बोलल्यामुळे ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर अर्णव तिथून निघून जातो. आता ईश्वरी खाली बसून घेते आणि लगेच बोलते की या भडकुचंदला थोडंसं कारणच असतं वाद करायला, बाकी काही नाही. थोडं काही नाही झालं तर लगेच सुरू. अरे गणू बाप्पा, कधी सद्बुद्धी देणार आहे तू ह्या माणसाला? आणि तू मला सांग आता गणू बाप्पा, कधीचा मुहूर्त काढलाय पुन्हा वादाचा? असं पण ईश्वरी आता ह्या गणू बाप्पाची समोर जी मूर्ती असते तिला बोलत असते. आकाश आता सर्व काही बघत हसत असतो. त्यानंतर आकाश पण तिथून निघून जातो. इकडे आता ईश्वरीचं काम सुरू असतं. आता हा अर्णव आपल्या केबिनमध्ये येऊन बसतो. अर्णव आता तिथे समोर येऊन बसल्यावर अर्णव हा आपल्या मनाशी बोलतो की तिला एवढा उपवास होता, मला काही माहीत, आणि त्याच्यामुळे तिने डबा नाही आणला. असं पण आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि ईश्वरीचाच विचार करत असतो. हा राकेश जो असतो तो पुन्हा ह्या आत्यांजवळ येतो आणि पंप इथे ठेवला असं बोलतो. तर आत्या बोलतात की ठीक आहे. आता राकेश या आत्यांच्या घराबाहेर पडतो. आत्या ह्या राकेशचा विचार करत असतात. आत्या असं बोलतात की हा माणूस आयुष्यभर का बोलला बरं की मी आयुष्यभर आई तुमची काळजी घ्यायला? मला वाटतं याच्या मनात काही ईश्वरीबद्दल आहे की काय? दोघांचं जमतं तर छान, मग याचा विचार काय हरकत आहे? असं पण आता इकडे आत्या ज्या असतात ते आपल्या मनाशी बोलत असतात. त्यानंतर राकेश आता या दरवाजाच्या बाहेर जाऊन सर्व काही आत्यांचं बोलणं ऐकत असतो. आता लगेच इकडे राकेश खूप खुश होतो. राकेश लगेच बोलतो की ईश्वरीचं आणि याचं फार छान जमतंय, बघूयात काय होतं ते, असं पण आत्या आपल्या मनाशी बोलतात. आकाश आणि अर्णव दोघे इकडे ऑफिसमध्ये बसलेले असतात. आकाश लगेच या अर्णवला बोलतो की तू आज किती खर्च केला आणि ईश्वरी तर जेवायला गेलीच नाही, काय फायदा झाला ह्या गोष्टींचा? त्यावेळेस आता इकडे अर्णव बोलतो की सर्वजण तर गेलेत ना लंच करायला. तर इकडे अर्णव लगेच बोलतो की परंतु ती मुलगी नाही गेली ना, ईश्वरी नाही गेली जेवायला, असं पण आता हा आकाश या अर्णवला सांगतो. त्यानंतर आता इकडे हा आकाश लगेच बोलतो की अरे दादा, तू तर हे सर्व तिच्यासाठीच ऑर्गनाईज केलं होतं ना, काय उपयोग झाला तुझा? तेवढ्यामध्ये आता हा अर्णव लगेच बोलतो की जाऊ दे, तू तुझं काम बघ जा. त्यावेळेस आता इकडे हा आकाश बोलतो की तू टॉपिक का बदलतो बरं एवढा? त्यावेळेस आता इकडे हा आकाश जेव्हा अर्णवला बोलत असतो तेव्हा मात्र अर्णव लगेच बोलतो की आकाश चल आपण कामाचं बघूयात. त्यानंतर आता इकडे अर्णव असं बोलल्यामुळे आकाश बोलतो की बरं ठीक आहे, बघूयात तर बघूयात कामाचं, ओके चल, असं पण आता अर्णव या आकाशला बोलतो आणि दोघे आता एकमेकांशी बोलत असतात कामानिमित्त थोडंसं. त्यानंतर इकडे आकाश आणि अर्णव दोघे ऑफिसच्या बाहेर पडतात. लावण्य जी असते, लावण्य ही या आपल्या अर्णवच्या केबिनमध्ये येते आणि लगेच बोलते की अरे AIR, मला एक म्हणायचं, मी ईश्वरी देसाईसाठी हे लेटर तयार केलेलं आहे. तिने इतक्या वर्ष जे काही बंद पडलेलं मशीन होतं ते स्टार्ट केलं आहे, त्यामुळे मी पण खूप खुश आहे, असं पण इकडे ही लावण्य जी असते ती ह्या अर्णवला सांगते आणि ते लेटर वाचण्यासाठी अर्णवला देते. हे लेटर जे असतं त्या लेटरमुळे आता ह्या अर्णवला कळतं की ईश्वरी देसाई जी आहे ती 7 दिवस ऑफिसला येणार नाही. आता हा अर्णव ते सर्व काही लेटर वाचतो आणि ह्या लावण्याला लगेच बोलतो की नाही नाही, हे लेटर तिला देऊ नको, ते मशीन जे तिने चालू केलेलं आहे त्यामुळे ती माझी पर्सनल गोष्ट आहे, त्यामुळे मी माझं बघेल, मी माझा निर्णय घेईल, तू हे लेटर तिला देऊ नको, कंपनीचा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, असं पण आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो. तर लावण्या या अर्णवला बोलते की अरे तिने एवढं मोठं काम केलं, मग आपण तिला काहीतरी गिफ्ट द्यायला हवं ना, असं पण लावण्या ही आता ह्या अर्णवला थोडंसं मुद्दामूनच बोलत असते. तर अर्णव बोलतो की हे बघ लावण्या, मी बघेल काय द्यायचं आणि काय नाही, तू नको लोड घेऊ. आणि ते लेटर आता अर्णव ह्या लावण्याला बोलतो आणि लावण्य तिथून ऑफिसमधून जाते. तर आता अर्णव विचार करू लागतो की नेमकं या ईश्वरी देसाईला काय गिफ्ट द्यावं, तिने तर माझी मशीन स्टार्ट केलेली आहे. त्यानंतर इकडे आजी ज्या असतात, आजी घरामध्ये देवासमोर येऊन दर्शन घेत असतात. तेवढ्यात आता अंजलीताई तिथे जाते. अंजलीताई बोलते की आजी तू तर खूप आज आनंदात दिसते. तेवढ्यामध्ये आता मामी ज्या असतात त्या बघत असतात. आता इकडे आजी आणि अंजलीचं बोलणं सुरू असतं. अंजली जी असते, अंजली ह्या ईश्वरीची जी काही पत्रिका असते ती आजीला आणून देते आणि लगेच बोलते की हे बघ ईश्वरीची पत्रिका. आता आजी खूप खुश होतात आणि लगेच बोलतात की आता एकदा गुरुजी आले की लगेच दोघांच्या पत्रिका जुळवून घेऊयात. आणि आता लगेच मामी हे सर्व काही ऐकत असतात. आता आजी बोलतात की एकदा दोघांच्या पत्रिका जुळल्या की लगेच लग्नाचा बार उडून देऊयात. एवढ्यामध्ये आता मामींचं ऐकण्याचं काम सुरू असतं. आता इकडे आजी ज्या असतात त्याही आपल्या ईश्वरीची पत्रिका जी असतात ती देवासमोर ठेवतात. आता लावण्याने ती पत्रिका बघितलेली असते. पुन्हा आजी हात जोडून दर्शन घेतात आणि बोलतात की देवी आई, दोघांच्याही पत्रिका ज्या आहेत त्या जुळू दे. त्यावेळेस अंजलीताई लगेच बोलतात की आता फक्त 3-4 दिवसांचाच प्रश्न आहे, एकदा गुरुजी आले आणि पत्रिका जुळली की आपला जीव भांड्यात पडेल आणि माझ्या अर्णवचं आयुष्य मार्गी लागेल, असं पण इकडे आता ही अंजली आपल्या ह्या देवासमोर बोलत असते. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की अर्णव आणि ईश्वरीची जर पत्रिका जुळली तर सर्वच संपलं. नाही वल्लरी, अजून 3-4 दिवस तुझ्या हातामध्ये आहे. 3-4 दिवसामध्ये तुला काहीतरी करावंच पाहिजे, असं पण ही मामी आता आपल्या मनाशी बोलते. ही ईश्वरी आपली ऑफिसमध्ये असते तर लावण्य तिला आपल्याजवळ बोलावून घेते आणि जे काही लेटर असतं ते लेटर तिच्या हातात देते. आता ईश्वरीला खूप राग येतो. त्यानंतर लावण्य लगेच ते लेटर फाडून टाकते. ईश्वरी आणखीनच तिच्याकडे रागाने बघते. नंतर आता इकडे ही लावण्य जी असते ती बिचारा ईश्वरीला खूप बोलत असते आणि बोलते की तुझ्या मनात किती जरी डाव असले ना तरी मी सक्सेस होऊन देणार नाही. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की हे बघा, माझ्याकडे काय आहे त्यामध्येच मी समाधानी खुश असते, त्यामुळे इतर गोष्टींची मला जरूरत पडत नाही आहे. त्यामुळे मी अजून काही मिळवण्याचा प्रयत्न करते हे ते तुमच्या मनाला प्लीज वाटून पण देऊ नका. आणि अजून एक सांगायचं, माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे लावण्य मॅडम तुम्हाला. तर लावण्य बोलते की काय? तर ईश्वरी लगेच बोलते की मी जो पगार मिळवण्यासाठी इथे काम करते ते काम मला प्लीज करू द्या, मला डिस्टर्ब करू नका, असं पण ईश्वरी आता या लावण्याला बोलते. लावण्या लगेच बोलते की अगं तुझं हे लेटर तरी घेऊन जा ना, हे घे तुझं लेटर, असं म्हणत आता आता ही लावण्य जी असते ते लेटर आता ईश्वरीच्या डोळ्यासमोर फाडते आणि आता ईश्वरी त्या लावण्याकडे बघत राहते. आता लावण्याने त्या लेटरचे चांगले 5-6 तुकडे केलेले असतात आणि अर्णव आता तेवढ्यामध्ये तिथे आलेला असतो. आता तर अर्णव ह्या लावण्याकडे खूप रागाने बघत राहतो. त्यानंतर आता लावण्याचं लक्षच नसतं की इथे अर्णव आलेला आहे म्हणून. लावण्य ते फाडलेलं लेटर जे आहे ते ह्या आपल्या ईश्वरीच्या हातामध्ये देते. त्यावेळेस ईश्वरी खूप रागाने ह्या लावण्याकडे बघते आणि आता ईश्वरी आणि लावण्या दोघी तेथून जातात आणि अर्णव आता या लावण्याला खूप बोलणार असतो. त्यानंतर ईश्वरी ते लेटर घेऊन तिथे उभीच असते. त्याच्या भागामध्ये ईश्वरी जी असते ती आता आपलं जे काही लॉकेट हे अर्णवकडे असते ते लॉकेट अर्णवकडून घेणार असते आणि तेथून आता जे काही रेजिग्नेशन लेटर आहे ते अर्णवला देऊन तेथून निघणार असते. तर आता ते लेटर देण्यासाठी ईश्वरी ही अर्णवच्या ऑफिसमध्ये जाते आणि अर्णवला बोलते की सर, मी माझं लॉकेट मिळवण्यासाठी इतक्या दिवस तुमच्याकडे काम करत होते, परंतु आता माझं जे काही लॉकेट आहे ते तुम्ही द्या आणि मी तुमचं हे लेटर तुम्हाला देते. त्यावेळेस आता अर्णव ह्या ईश्वरीला ते लॉकेट देतो, परंतु ईश्वरीला बोलतो की अजिबात तू इथे जी काही जॉब माझ्या ऑफिसला करते तो सोडून कुठे जायचं नाही, असं पण आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. आणि आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. अर्णव बोलतो की अजिबात तू इथून जॉब सोडून कुठे जायचं नाही. आता ईश्वरी बोलते की सर, तुम्हाला अजून काही बोलायचं आहे का? तर मित्रांनो, आता अर्णवला वाटत नसतं की ईश्वरीने मला सोडून जावं. आता ईश्वरी ही अर्णवचा हा जॉब सोडून कुठे जाणार नाही का? इकडे आजी आणि अंजली ईश्वरीची जी काही कुंडली आहे ती आता गुरुजींना दाखवणार का आणि अर्णव व ईश्वरीच्या लग्नाचे योग जो आहे तो जुळून आणणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.